बंधू भगिनींनो, आज आपण नवरात्रीमध्ये होम हवन कसं करायचं या संदर्भातलं व्हिडिओ बनवत आहोत. आता हे आपण हे सर्व होमकुंड पाहताय, अगदी याच पद्धतीनं तुमच्या घरात देखील होमकुंड असलं पाहिजे असं काही नाही. पत्र्याचं घमेलं, पत्र्याचं होमकुंड, विटा असतील तर कशावरही तुम्ही हे होमकुंड करू शकता. आणि सर्वसाधारणपणे नवरात्रीच्या दिवसामध्ये हे 9 दिवस सलग करायचं असतं, त्यामुळं ते जर तुम्ही होमकुंड केलं असेल विटांचं तर ते तसंच राहू द्या, पत्र्याचं असेल तरी तसंच असू द्या, घमेल्याचं असेल तर तसंच असू द्या. मी हे एक आवडीनं सजवलेलं आहे, तुम्ही देखील ह्या पद्धतीनं सजवू शकता. परंतु जर एवढे साहित्य तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर इतकंही काही करण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये सर्वप्रथम होमासाठी ज्या समिधा आहेत, या समिधा वाळलेले वडाचे लाकूड, पिंपळाचे लाकूड, आंब्याचे लाकूड, उंबराचे लाकूड आणि चंदनाचे लाकूड असे मी 5 प्रकारचे हे लाकडं घेतलेले आहेत. त्याबरोबर देशी गाईच्या शेणाची जी गोवरी असते ही सुद्धा आपण वापरू शकता. आता यामध्ये ही सर्व समिधा तुम्हाला नाही मिळाल्या तर 2-3 झाडाची लाकडे मिळाली तरी चालेल, किंवा दुकानामध्ये हे उपलब्ध असतंच, तिथून तुम्ही घेऊ शकता. आता हवनामध्ये टाकण्याचं सामग्री काय काय आहे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. सर्वसाधारणपणे ही आहे पिवळी मोहरी, तांदूळ, पांढरे तीळ, काळे तीळ, गूळ, सातू, जवस, लवंग, काळी मिरी, तूप, भीमसेनी कापूर हे एवढं हे घेतलेलं आहे. आता हे मी तुम्हाला जे काही मंत्र सांगेन, कोणत्या मंत्राला कोणतं साहित्य टाकायचं आहे हे मी तुम्हाला सांगेन, त्या पद्धतीनं त्याचं मिक्सचर तुम्ही करू शकता. हे मी आत्ता फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला घेतलेलं आहे, परंतु ते कोणतं साहित्य कुठं टाकायचं हे मी तुम्हाला सांगेनच. आता आपण पहिल्यांदा होमामध्ये ही लाकडं टाकून होम आपण आता पेटवणार आहोत. इथं हा भीमसेनी कापूर मी वापरतोय, तुम्ही साधा कापूर देखील वापरू शकता. आता आपण यामध्ये हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. हे हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा, आणि त्यानंतर अगदी तुम्हाला एक सांगतो, अगदी अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीनं, अगदी ब्राह्मणांच्या पद्धतीनं होम हवन झालं पाहिजे असं देखील काही नाही. ज्या योग्य आणि बऱ्या पद्धती आहेत, सर्वसामान्य लोकांना करण्यासारख्या आहेत, त्या आपण इथं आता वापरतोय. आता होम पेटवत असताना कधीही काडी लावायची नाही. असं हे ओम अग्निदेवताभ्यो नमः स्वाहा असं म्हणण्याची सुरुवात करायची आहे. आता हे व्यवस्थित पेटण्यासाठी अधूनमधून तुपाचे देखील आहुत्या द्यायच्या आहेत. हे अशा तुपाच्या आहुत्या द्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्या गुरूंचं वंदन करायचं आहे. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता सर्वप्रथम गणेशाचं वंदन करायचं आहे. ओम गंगणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या कुलदेवतेचं, ग्रामदेवतेचं ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम ग्रामदेवताभ्यो नमः. त्यानंतर आपल्या आईवडिलांचं ओम मातृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः. असं हे झाल्यानंतर अगोदर इथं व्यवस्थित हे यानं पेट घेतला पाहिजे. यानं पेट घेतल्यानंतर आता कोणते कोणते मंत्र आहेत आणि त्या मंत्राला कोणत्या कोणत्या आहुत्या द्यायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, आहुत्या देत असताना हे जे साहित्य असतं ना ते या बोटामध्ये पकडायचं, या बोटामध्ये, हां, आणि स्वाहा म्हणून असं टाकायचं असतं. आता या नवरात्रीच्या काळामध्ये नवार्ण मंत्र जो आहे तो अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकालींचा हा मंत्र आहे, त्यामुळं हा मंत्रसुद्धा आपण करू शकता. हा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता याच्या आहुत्या कोणत्या द्यायच्या, तर आहुत्या आहेत तांदूळ, काळे तीळ, जवस, पिवळी मोहरी आणि गूळ. याचं मी मिक्सर आता इथं केलेलं आहे. आता मी तुम्हाला आहुती देऊन दाखवतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राच्या आहुत्या तुम्ही 108 देऊ शकता, 1000 देऊ शकता, 2000 देऊ शकता, तुमची इच्छा या मंत्राच्या.
स्वाहा.
आता दशमहाविद्यामधील एक मंत्र आहे मा तारा, मा तारा, तारामा हिचा जो मंत्र आहे हा मंत्र आहे ओम ऐं ओम क्रीं क्रीं हुम फट स्वाहा. स्वाहा का म्हणायचं आहे? मंत्राच्या पुढं स्वाहा यासाठी लावायचं आहे की आहुती टाकताना स्वाहा म्हणायचं असतं. म्हणजे आता हा मंत्र, हा तारामातेचा जो मंत्र आहे हा शत्रूंचा विनाश करण्यासाठी आहे. शत्रू जर विनाकारण त्रास देत असतील, त्यांचा त्रास होत असेल, आपली बाजू सत्य असेल आणि हे त्रास देत असतील तर हा मंत्र जपायचा आहे. हा मंत्र जपत असताना मनातली भावना इथं बोलून दाखवायची आहे की माझा शत्रूंचा त्रास निघून जावा म्हणून मी हा मंत्र जपतोय. आता तारामाचा मंत्र मी पुन्हा जपतोय. ओम ऐं ओम क्रीं क्रीं हुम फट स्वाहा. ओम ऐं ओम क्रीं क्रीं हुम फट स्वाहा. याच्यातसुद्धा तुम्ही 108 आहुत्या देऊ शकता, 1000 देऊ शकता, 2000 देऊ शकता, 1 लाख देऊ शकता, तुमची इच्छा. आता दुसरा एक मंत्र आहे, त्रिपुर सुंदरी या देवीचा मंत्र आहे, ज्यामुळं आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती मिळत असते. श्रीयंत्राची सुद्धा ही देवी आहे. हिच्या पहिल्यांदा मी तुम्हाला एक सांगायचं राहिलो, जो मा तारा आहे, ओम ऐं ओम क्रीं क्रीं होम फट स्वाहा, हा जो आपण मंत्राची आता आहुती दिले ना, त्यासाठी साहित्य काय वापरायचं आहुती द्यायला, तर त्यासाठी काळे तीळ, मिरे आणि लवंग, ही अशी लवंग, काळे तीळ, मिरे, लवंग एकत्र करायचे आहे आणि मंत्र म्हणायचा आहे ओम ऐं ओम क्रीं क्रीं हुम फट स्वाहा. हा झाला मंत्र. आता दुसरा मंत्र आहे माता त्रिपुर सुंदरी. ही देवी आहे, ही धनासाठी, यश, समृद्धी, सुखासाठी देवी आहे. हिचा मंत्रसुद्धा आपण जपू शकतो आणि त्यासाठी आहुती आहेत तांदूळ, गूळ, पांढरे तीळ, जवस, याचं मिक्सचर तयार करायचं आहे आणि याचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरे नमः.
स्वाहा.
ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरे नमः.
स्वाहा.
हा मंत्र तुम्ही हा देखील 108 वेळा किंवा तुम्हाला जितक्या वेळ जपू शकता तितक्या वेळा हा मंत्र जपू शकता. आता यानंतर धन, सुख, संपत्ती यासाठी सुद्धा एक जबरदस्त मंत्र आहे महालक्ष्मीचा आणि याच्यासाठी सुद्धा तांदूळ, गूळ, पांढरे तीळ आणि जवस यांच्या आहुती द्यायचे. तो मंत्र आहे ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
स्वाहा. स्वाहा.
याच्यासुद्धा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आहुत्या देऊ शकता. आता संपत्ती, यश, सुख यांच्यासाठी त्रिपुर सुंदरीचंच अजून एक मंत्र आहे जो आपण श्रीयंत्रासाठी वापरतो.
याच्यासाठी सुद्धा तांदूळ, गूळ, पांढरे तीळ, जवस याच्या आहुत्या वापरायच्या आहेत. तो मंत्र आहे ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः स्वाहा. हा मंत्रसुद्धा तुम्ही 108 किंवा जास्ती वेळा जपू शकता. आता सर्व मनोकामना पूर्ण करणारा आणि सर्व शत्रूंचा विनाश करणारा दशमहाविद्यामधील देवी धुमावती, या धुमावतीचा प्रसिद्ध मंत्र आहे आणि तात्काळ आपल्या भक्तांसाठी धावून येणारी ही देवी आहे. यातून शत्रुविनाश देखील होतो आणि मनोकामना पूर्ण देखील होतात. या मंत्राला काळे तीळ, मिरे, लवंग, गूळ, जवस आणि तूप याच्या आहुती द्यायच्या आहेत. तो मंत्र कोणता आहे सांगतो. ओम धूम धूम धुमावते देवे स्वाहा. ओम धूम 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 धुमावते देवे स्वाहा. ओम धूम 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 धुमावते देवे स्वाहा. म्हणजे एकदा ओम, दोनदा धूम धूम धुमावते देवे स्वाहा. ओम धूम धूम धुमावते देवे स्वाहा. आता हे सर्व करत असताना अनेकांचे अनेक प्रश्न निर्माण होत असतात की आता पुढे याचं काय करायचं, पुन्हा मग काय करायचं, याच्या राखेचं काय करायचं. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर तुम्ही होमकुंड 9 दिवस ठेवणार असाल तर 9 दिवस राख त्यातच असू दे, साठली तर एखाद्या घमेल्यात भरून ठेवा, खराब झालेली फुलं काढून ठेवा. जर तुम्हाला रोज बदलायची असतील तर रोज बदला. आणि मिक्सचर मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी थोडं थोडं घेतलेलं आहे. हे म्हणजे तीळ, तांदूळ, हे जे सातू जे आहे थोडं तुम्ही जास्ती घेऊ शकता. तुम्हाला जो मंत्र करायचा आहे त्याचं एकत्रीकरण करून ठेवू शकता. आणि जर तुम्हाला होमकुंड जागेवर ठेवता आलं तर एकाच जागेवर ठेवा, हलवू नका. घरात जर काय प्रॉब्लेम असेल, हलवावं लागत असेल तर ठेवू शकता. आता शेवटच्या दिवशी ज्यावेळेला तुम्ही ह्या आहुत्या द्याल त्यावेळेला त्याला पोळ्याचा नैवेद्य टाकायचा आहे, गूळ टाकायचा आहे, थोडं दूध टाकायचं आहे. आणि दूध आणि गूळ हा रोजच टाकायचा आहे. होम झाला आपला मंत्र म्हणून झाल्यानंतर शेवटी टाकायचं आहे आणि काय म्हणायचं आहे, ओम गुड नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून ते ठेवायचं आहे. याचा धूर घरात फिरल्यानंतर घरातील वातावरण अतिशय शुद्ध होतं, घरातील रोगराई, जीवजंतू सर्व काही निघून जातात आणि एकंदरच एक पवित्र वातावरण होतं. आणि नवरात्रीमध्ये जे आपण हवन करतो त्याचा अतिशय चांगला प्रभाव वर्षभर आपल्याबरोबर राहत असतो. आता मी जे शत्रू विनाशासाठी मंत्र म्हटलंय, तर शत्रू विनाश म्हणजे तुम्हाला वाटतोय तो शत्रू नाही, तुम्हाला कोणाचं बरं वाटत नसेल त्याला संपवायसाठी असं नाही. खरोखर तुमच्यावर कोणीतरी अन्याय करतंय, तुमची बाजू सत्याची आहे आणि तो तुमच्यावर अन्याय करतोय, तर अशा शत्रूला दंडित करण्यासाठी मंत्र जप करायचा आहे, ना की कोणाचीही वाटोळ करण्यासाठी नाही. देवी तशी साथ देणार नाही. तर या पद्धतीनं हे मंत्र जप करायचे आहे. ह्या काळामध्ये आचरण कसं असावं, काय असावं या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे. मात्र ह्या नवरात्री उत्सव काळामध्ये आपण हवन जरूर बनवा. हवन जे आहे यातून मंत्राची जी शक्ती आहे ती अनंत पटीने वाढत असते. आणि म्हणूनच अनेकांचं म्हणणं होतं की आम्हाला हवन कसं आहे सांगा, ते सांगा. आता दशमहाविद्येतील जे मंत्र दिलेत हे मी तुम्हाला दिलेत असं समजा, म्हणजे तुम्हाला गुरुचं कारण होणार नाही किंवा तुम्ही कुठल्या पुस्तकातून बघून म्हणताय असं होणार नाही. मी तुम्हाला दिलेत माझ्या स्वतःच्याच जबाबदारीवरती, त्यामुळे हा 9 दिवसासाठी तरी हा गुरुमंत्रच आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा काही त्रास नाही. त्या पद्धतीने तुम्ही जपू शकता. तुम्हाला गुरुनी जर गुरुमंत्र दिला असेल तर तो देखील तुम्ही जपू शकता. गुरुमंत्रसुद्धा या काळामध्ये अत्यंत प्रभावी असतो, अत्यंत शक्तिशाली असतो. त्यामुळं हवन आणि मंत्र या सर्व व्यवस्थित व्यवस्थित करा. त्याचबरोबर अध्यात्मातील सर्व ताणतणाव, समस्यांचं निवारण, ध्यानधारणा, आयुष्यातील अडीअडचणी, भरपूर असं काही, शरीरातील संचार मोकळा होणे, दुष्टशक्तींचा संचार निघून जाणे, यासाठी आपण जे दर महिन्याला ध्यानधारणा योग शिबिर घेत असतो, हे ध्यानधारणा शिबिर ऑक्टोबरमध्ये 20 ऑक्टोबर रोजी आहे. खाली जो फोन नंबर दिलेला आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसं वाटलं हे अवश्य सांगा. त्याचबरोबर मला असं समजलं, म्हणजे अशा कमेंट आल्या की आम्ही ज्यावेळेला व्हिडिओ बनवत असतो, उद्देश व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा एकच असतो की ही माहिती लवकरात लवकर आपल्या श्रोत्यांना कळावी. त्यामध्ये कदाचित एखादं बेलाचं पान किडकं असू शकेल, कदाचित घंटी वाजवली नसेल, कदाचित एक मंत्र पहिल्यांदा म्हणला असेल, दुसरा दुसऱ्यांदा म्हणला असेल, किरकोळ चुका असतात. तर अशा अनेक पंडित आहेत जे स्वतःला फार मोठे पंडित समजत आहेत, ते काय करतायत, कमेंट देत आहेत आणि काहीतरी बोलत आहेत. तर त्यांना माझी विनंती आहे, चुका शोधण्यापेक्षा बरोबर काय आहे हे शोधून आपलं जीवन उच्च करा, भक्तीला अर्पित करा. निंदक तर हे कीड, ही घाण राहणार आहे, आपल्या घरात राहणार आहे, शेजारी राहणार आहे, गावात राहणार आहे, हे निंदक तर राहणार आहेत. पण ह्यांना डावलून आपण लोकांच्या कल्याणासाठी मी हे करतोय, तर आपण याचा नक्की स्वीकार कराल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.